हॅलो एव्हरीवन, कसे आहात? मजेत ना? खमंग नगरीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आता थोडासा उन्हाळा चालू झालेला आहे, थोडा म्हणजे चांगलाच झालेला आहे. तर आज आपण बनवणार आहे फालुदा. फालुदा एकदम सोपा आहे घरी बनवायला. तर मी दूध उकळत ठेवलेलं आहे. दुधाला छान मस्त उकळी आलेली आहे बघा. आणि कोणतंही दूध असू दे, गाईचं असू दे किंवा म्हशीचं असू द्या, फालुदा घरच्या घरी खूप छान होतो आणि मुलं पण आवडीने खातात. दुपारच्या वेळेस उन्हाच्या ह्याच्यात आपल्याला थोडंसं थंड खावंसं वाटतंय, थोडंसं पोट पण भरलं पाहिजे, तर त्यासाठी हे छान मस्त उपाय आहे. तर दुधाला छान उकळी आलेली आहे. तर आपण काय करणार आहे, तर ह्या शेवया घ्यायच्या. आता तुम्ही कुठले पण शेवया घेऊ शकता, अशा बारीक आपण ज्या खिरीला वगैरे वापरतो, तर मी ह्या घेते. तर त्यात तशाच टाकायच्या आहेत अख्ख्या. तुम्ही असे तुकडे करून टाकले तरी पण चालेल, पण अशा अख्ख्या खूप छान वाटतात आणि लागतात पण. कस्टर्ड पावडर घ्यायची आहे 1 चमचा, 1 ते 1.5 चमचा, आणि त्यात थोडंसं दूध घालून किंवा पाणी टाकून आपल्याला ते थोडंसं मेल्ट करून घ्यायचे, असं हलवून घ्यायचे. म्हणजे कस्टर्ड पावडर काय होईल, त्यात छान मिक्स होईल. हे पहा, छान मिक्स करून घ्या पूर्ण, त्यात अशी गुठळी राहिली नाही पाहिजे. हे पहा, या पद्धतीने खाली तोपर्यंत आपल्या दुधाला उकळी येते छान मस्त. आणि एकदाच न टाकता ही कस्टर्ड पावडर आपल्याला काय करायचं आहे, थोडी थोडी टाकत आपल्याला ते दूध हलवून घ्यायचे. एकदा जर तुम्ही टाकायला गेलात तर त्याचं काय होईल, एकदम ते घट्ट होईल असं. तर थोडं थोडं करत आपल्याला ते ॲड करत चालायचे. हे पहा या पद्धतीने. हे पहा, मी यात ॲड केले आणि मस्त शिजू देते आता. छान उकळी येऊ द्यायची, छान शिजू द्यायची आहेत शेवया. आणि थोडीशी साखर टाकायची आहे आवडीप्रमाणे. ज्यांना गोड जास्त आवडत असेल त्यांनी त्याप्रमाणे टाका, ज्यांना गोड कमी आवडत असेल त्यांनी कमी टाकली तरी चालेल. कारण आपण नंतर काय करणार आहे, जे आणखीन हे वापरणार आहे ना, रोज रोहअफजा वापरणार आहे, तर ते पण थोडंसं गोड असतं. हे पहा, छान उकळी आली त्याला, मस्त कलर पण खूप छान आला आहे. बाकी दुसरं काहीच वापरायची गरज नाही आहे. तुम्ही विलायची पावडर वापरली तरी चालेल, दुसरं रूह अफजा वगैरे जर वापरायचं नसेल तर विलायची पावडर टाकली तरी चालेल. आता याला छान उकळी आली, याला छान मस्त थंड करून घेतले फ्रीजमध्ये किंवा रूम टेम्परेचरला तुम्ही थंड करून घेतलं तरी चालेल. हे पहा, मी जास्त घट्ट नाही केले, मला जास्त घट्ट आवडत नाही. हे पहा या पद्धतीने हे आता थंड झालेले. थंड झाल्यानंतरच आपल्याला बाकीची प्रोसिजर करायची आहे. तर हे आहे हा आहे सब्जा. कुठल्या पण किराणा दुकानात वगैरे भेटतो. तुम्ही सब्जा सीड्स आणायचे तर, आणि ते आपण थोडंसं पाणी टाकलं तर त्याच्यावरती पाणी टाकायचे बरंच, ते भिजतील असे, बुडतील असे. आणि त्याला 10 मिनटात, एक 5 मिनटात ते पूर्ण फुगतात, त्याला जास्त वेळ नाही लागत. तर हे पहा, मी अगोदरच भिजत ठेवले होते, किती छान फुगलेत बघा. असे साबुदाण्यासारखे जेव्हा होतात ना ते फुगतात, तेव्हा ते समजायचं की पूर्ण त्याची प्रोसिजर कंप्लीट झाली. हे पहा या पद्धतीने. तर हे छान मस्त थंड उन्हाळ्यात ते खाल्लेलं खूप छान असतं, उष्णता कमी होते त्याने. हे मी आता ॲड करते. कुणाला जास्त आवडत असेल, कुणाला कमी आवडत असेल त्या प्रमाणात तुम्ही टाका. चला आता सब्जा पण यात ॲड करून झाला आहे आपला. आणि आता रुह अफजा सिरप वापरणार आहे मी, तुमच्या आवडीप्रमाणे टाका. मी ते 4 ते 5 चमचे टाकले इथं. आणि वरतून ड्रायफ्रूट्स जे अवेलेबल असतील ते टाका, नाही टाकले तरी चालतील, पण टाकले तर छान लागतं. आणि छान मस्त मिक्स करून घ्या. आता हे रूह अफजा यात मिक्स झालं की छान फ्लेवर पण येतो आणि टेस्ट पण मस्त लागते त्याची. आणि कधी पण छान मस्त चिल करून घ्या, खूप मस्त लागतं ते. हे पहा, रूह अफजाने काय होतं, थोडासा रेड कलर येतो. तुम्ही यात कलर यूज केला तरी चालेल, रेड कलर. तर मी आता फूड कलर टाकला, थोडंसं एक थेंब लिक्विड कलर टाकला. तर थोडंसं फेंट वाटते मला, त्याच्यामुळं मी लिक्विड कलर यात वापरलं. तुम्ही नाही वापरला तरी चालेल, ज्याला कुणाला कलर आवडत नसेल त्यांनी नाही वापरला तरी चालतो. हे पहा, एकच थेंब मी लिक्विड कलर वापरला आहे, तर छान मस्त सुंदर आकर्षक कलर आलेला आहे. आणि हे कलर पाहून मुलं पण आवडीने खातात. हे मस्त थंड आहे एकदम. तर आता आपण दुपारी उन्हाच्या याच्यामध्ये आपण याला छान मस्त सर्व करणार आहे. खूप छान लागतो आणि पोट पण खूप छान भरतं. तुम्ही ज्यावेळेस दूध उकळवता त्यातच तुम्ही जर बदाम वगैरे जर असे उकळून घेतले, शिजवून घेतले तर ते पण खूप छान लागतात. तुम्ही वरतून पण टाकू शकता किंवा मग त्यात पण शिजवून घेऊ शकता. ड्रायफ्रूट कोणते पण वापरले तरी, सगळे वापरले तरी चालतील. तर मी याच्यावरती थोडंसं गार्निशिंगसाठी बदाम वापरलेत. नक्की करून बघा फालुदा घरच्या घरी आणि सोप्या आणि थोडक्यात साहित्यामध्ये आपल्या घरी जे अवेलेबल असतं त्याच्यातच हा फालुदा होऊन जातो. हे पहा, मस्त खूप सुंदर लागतोय. छोटे मोठे सगळे आवडीने खातात आणि उन्हामध्ये दुपारी काही खावंसं वाटत नाही, तर असं थोडंसं थंड नक्की करून बघा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.